नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्यायचं आहे, कारण नंतर तुम्हाला वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भाची मोठी अपडेट काय ते आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट घेण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, लोकमतमध्ये आलेली बातमी, भरती प्रक्रिया परीक्षा झाली, निकालानंतर जाहीर केली मान्यताप्राप्त संस्थांची यादी. तर बघा, निकाल लागला तरी 477 तरुणांना आरोग्य विभागात नियुक्तीची या ठिकाणी प्रतीक्षा आहे. त्या उमेदवारांची निवड देखील झाली आहे. संपूर्ण माहिती काय पाहू शकता, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर सुपर एक्सक्लुझिव्हमध्ये आलेली माहिती आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाची पदभरतीची परीक्षा झाली, निकाल लागला, अनेक तरुणांचे सरकारी नोकरीचे स्वप्न साकार झाले, अनेकांनी गुलालही उधळला, परंतु निकालाच्या दुसऱ्याच दिवशी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थांची यादी जाहीर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या संस्थांमधून कोर्स करून उत्तीर्ण होणाऱ्यांची निवड करण्यात आली आणि खाजगी शिक्षण संस्थांमधील राज्यभरातील 477 उमेदवारांना होल्डवर ठेवले गेलेले आहे. 3 महिन्यांपासून हे तरुण नियुक्तीसाठी आरोग्य विभागात चकरा मारीत आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, आरोग्य विभागातील आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदांच्या 1800 जागांसाठी डिसेंबर 2023मध्ये परीक्षा झाली. निकाल 19 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला. निकाल जाहीर झाल्यानंतर अनेक उमेदवारांना नियुक्तीचे आदेश मिळाले, परंतु 477 जणांना नियुक्तीचे आदेश मिळण्याची नुसती वाट पाहावी लागत आहे. कारण निकालाच्या दुसऱ्या दिवशी 20 फेब्रुवारीला मान्यताप्राप्त 75 संस्थांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. हे विद्यार्थी या संस्थातील नाही. इतर 72 संस्थांमध्ये अभ्यासक्रम करणाऱ्यांची नियुक्ती रखडली. सॅनिटरी इन्स्पेक्टर पदविका कोर्स प्रमाणपत्र वैधता पडताळणी करण्यासाठी आता समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीची 6 मे रोजी बैठक होणार आहे. तर बघा, एक समितीसुद्धा या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे प्रमाणपत्र पडताळणीसाठी. त्याबाबतचे मी अपडेट तुम्हाला वेळोवेळी प्रोव्हाइड करतोय. मागेसुद्धा मी तुम्हाला एक पत्र दाखवलं होतं, त्या पत्रानुसार ती जी काही समिती स्थापन करण्यात आली आहे त्या समितीची आज त्या ठिकाणी बैठक असणार आहे. ठीक आहे. आता मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं आहे बघा, ज्यावेळेस तुम्ही आरोग्य विभागात अर्ज करत असाल किंवा तुम्ही कोणताही कोर्स या ठिकाणी करत असाल, आरोग्य पर्यवेक्षक किंवा कोणताही असेल सॅनिटरी इन्स्पेक्टर पदविका कोर्स, तर त्या संदर्भात ज्या काही संस्थांची मान्यताप्राप्त संस्थांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे त्या संस्थांमधून करणे तुम्हाला आवश्यक असणार आहे. कारण मित्रांनो बघा, जर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की ज्या शासकीय मान्यताप्राप्त संस्थांमधून ज्या ज्या उमेदवारांनी त्या ठिकाणी ते कोर्स केलेले त्या त्या उमेदवारांना या ठिकाणी नियुक्त्या दिलेल्या गेलेल्या आहेत, परंतु 477 जणांची निवड झालेली आहे, फक्त त्यांनी खाजगी संस्थांमधून त्या ठिकाणी ते कोर्स केलेले आहेत, त्यामुळे त्यांना होल्डवर ठेवण्यात आले. आता त्यांनी या ठिकाणी जे काही त्यांचं मत आहे ते देखील नोंदवलेलं आहे. बघा, ज्ञानेश्वर डोईफोडे काय म्हणतात, या भरतीपुरते शासन निर्णय 2019नुसार समकक्ष ग्राह्य धरून नियुक्ती द्यावी. 2 संस्थांना समकक्ष मान्यता देण्यात आलेली आहे, तोच नियम इतर संस्थांना लागू करावा, असं देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आरोग्य विभागात देखील जाहीर होणार आहे. वेटिंग लिस्ट संदर्भात कारवाई सुरू आहे. लवकरच वेटिंग लिस्ट जाहीर होईल. जाहीर झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त.